मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनल चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण अ, पुणे जिल्ह्यातील वडकी येथे आलो आहोत आणि आज अ, खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्यात अ, बैलपोळा साजरा होतोय आणि आज आपण अ, सर्वांचा लाडका हिंद केसरी कॉकटेलच्या गोट्यावर आलो आहोत. आज अ, कॉकटेलचा खऱ्या अर्थानं दिवस आहे आणि आज आपल्यासोबत अ, पिंटू शेठसुद्धा आहेत. पिंटू शेठ, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन आहे, कारण आज अ, कॉकटेलचा खऱ्या अर्थानं सण आहे. तर आज अ, काय सांगाल, आजचा पहिल्यांदा आनंद काय असेल, क्षण काय आहे आजचा?
आणि आजचं प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा.
हम्म.
आणि आजचं क्षण म्हणजे बैलासाठी म्हणजे एक बैल आपल्यासाठी वर्षभर पळत असतो, हे करत असतो आपल्या नाही का म्हणजे नावासाठी, तर त्याचा कुठंतरी आनंद व्यक्त करावा ही कुठंतरी बैलगाडी मालकांना एक संधी असते बैलपोळा, त्या पद्धतीने आम्ही त्याचा आनंद व्यक्त करतोय आज.
बरोबर, नक्कीच. अ, खऱ्या अर्थानं आज तुम्ही खूप मोठं असं नियोजन केलं आहे कॉकटेलचं. कॉकटेलने कमबॅक करून तुम्हाला आनंद पण दिला आहे आणि आज तुम्ही त्याच्यासाठी आज सगळं करताय हे. अ, कसं काय आजचं नियोजन कसं असणार आहे काय?
आणि आजचं नियोजन एकदम व्यवस्थित असणार. इथनं मिरवणूक निघेल घरापासून आपल्या गावामध्ये गावामध्ये गावाला भैरवनाथाचं दर्शन वगैरे घेऊन आपली बाळूमामा मेंढी माऊलींच्या पालखी तिथं आपला मोठा ज जंगी कार्यक्रम आहे.
हम्म. हां, बरोबर. आणि आज अ, खूप जणांना तुम्ही निमंत्रित केलं आहे, तर कसं काय पुढचं नियोजन असणार परत?
नाही, आपण सोशल मीडियाद्वारे किंवा यूट्यूबच्या माध्यमातून त्या सगळ्यांना म्हणजे सगळ्या पदाधिकाऱ्यांना नियोजन केलं तर हे केलं तर यूट्यूबवर असेल, समाज असेल, गाडी मालक असेल, सगळ्यांना आपण बोलवलंच आहे.
हम्म. हां,
पण जे येतील त्यांचा सन्मान आणि जे काय येणार नाही त्यांनी फोनवर सांगितलं काही अटीमुळे आपण नंतर येऊ, ठीक आहे, काय अडचण नाही.
नक्कीच. आणि आज खऱ्या अर्थानं एक ट्रिब्यूट तुम्ही दिलेला आहे थोडक्यात, म्हणजे एक मराठा लाख मराठा आणि आपले सर्वांचे लाडके मनोज जरांगे पाटील यांचा तुम्ही स्केच कॉकटेलसाठी केला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही म्हणजे कसं आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा अभिमान असतो, त्याबद्दल म्हणजे महाराष्ट्रात म्हणजे एकमेव असा नेता आहे, कुठलाही झेंडा नसताना कुठलाही काय नसताना एवढा समाज एकवटतोय म्हणजे हे सोपं काम नसतं, एका महापुरुषाचं काम असतं.
बरोबर. हम्म. हां. हम्म.
तसं आमच्यासाठी जरांगे पाटील महापुरुष आहे, त्याकरता एका महापुरुषाचं फोटो लावून हे आमच्यासाठी म्हणजे कुठंतरी आमची एक छोटीशी त्यांना एक त्यांच्या आंदोलनाला किंवा काय म्हणजे सपोर्ट म्हणून आम्ही ते करतोय.
बरोबर बरोबर. आणि आज खऱ्या अर्थानं कॉकटेलची सगळी टीम इथे एकवटली आहे. अं, कसं आहे वाटतं एकंदरीत आज सगळे कॉकटेलचे फॅन्स वगैरे सगळे इथे येणार आहेत आज?
हां, इथं काही टीम आहे आणि काही टीम गावामध्ये ती करतात, संध्याकाळचं नियोजन करतात, तिथं पण नियोजन चाललंय.
हां. हम्म.
म्हणजे काय आनंद आहे, म्हणजे असं नाही की टीम म्हणजे की बोलावं लागतं कोणाला, हे स्वयंसेविक टीम आहे आपली, म्हणजे कॉकटेलच्या प्रेमापोटी सगळे आलेले लोक असतात.
बरोबर. हां. हम्म.
मिरवणूक आता एक आपली पाच वाजता चालू होईल मिरवणूक, पाच वाजता मिरवणूक चालू झाली की सात वाजेपर्यंत आपली बाळामाची जाईल.
हम्म. हम्म. हां.
त्याच्यानंतर राहुलदादांचं आगमन वगैरे सगळ्या गोष्टी, उर्मिला ताई असतील आपले.
हम्म.
आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हणलं की वेगाचा शेवट सर्जासुद्धा स्वतः येणार आहे, त्याच्यामुळे उत्सुकता सगळ्यांनाच आहे, आमच्या गावकऱ्यांना का असेल, आमच्या सर्व कुटुंबाला, फॅन फॅमिलीला.
हां. बर बर. हम्म. हम्म.
<clears throat> संध्याकाळचं नियोजन चांगलं हीच इच्छा.
अ, कॉकटेलबद्दल तुमचं खूप प्रेम आहे, वारंवार दिसत आलंय आणि आज एक क्षण म्हणजे एक अ, हा जो सण आहे तो सर्वांसाठी नातं जोडणारा आहे. तर बैलपोळ्याविषयी अ, काय सांगाल तुम्ही?
ह्याचा तिसरा बैलपोळा इथं, म्हणजे तिसरा म्हणजे त्याला म्हणजे जसं आपल्याकडे आला भरभराटीचं आपल्याला म्हणजे कमी दिवसात आपलं संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक ज्या ज्या महाराष्ट्रात प्रत्येक घरात ज्या घरात बैल आहे किंवा जनावर आहेत, प्रत्येक शेतकरी प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे कॉकटेल आणि पिंटू शेट म्हणजे हे समीकरण काय आहे.
हां. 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 हां हां
त्याच्यामुळे तिथपर्यंत मला पोहोचवलं आहे. नाहीतर म्हणजे आम्ही ठराविक गावापुरतं, ठराविक शहरापुरतं लिमिटेड राहिलं असतं, पण संपूर्ण महाराष्ट्रात आमचं नाव करून दिलं कॉकटेल.
हम्म. अ, नक्कीच अ, खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या सणासाठी आणि बैलपोळ्यासाठी तुम्हाला. अ, असंच तुम्हाला कॉकटेल यश देईल ही तुम्हाला शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज आपण सर्व कॉकटेलचं लाईव्ह वगैरे करणार आहोत आणि हा क्षण नक्कीच आपल्या चॅनलवर अनुभवा. अ, शुभेच्छा तुम्हाला. शेठ. बघू शकता कॉकटेलसाठी अ, तयारी चालू आहे जोरात. अ, बघू शकता आपण. जरा बोला. आपल्यासोबत कॉकटेलचे फॅन आहेत, सर्वांना माहिती आहे, परिचयाचे आहेत. अ, थेट कुठून आला तुम्ही?
इंदापूर तालुका कळंब.
इंदापूर तालुका. प्रत्येक मैदानात मित्रांनो कॉकटेल सोबत असतात, अ, संघर्षाच्या वेळेस पण होते आणि आजही आहेत. काय सांगाल दादा, आज अ, बैलपोळा कॉकटेलचा?
आज गेल्या वर्षी मला गावला नाही बैलपोळा, परंतु ह्या वर्षी गेल्या वर्षी पावसाने साथ दिली नाही मला, ह्या वर्षी पावसाने साथ दिली.
हां हां
मी कालच आलो इथं.
बर, आजचा एकंदरीत आनंद काय आहे?
आणि
कारण कॉकटेल सोबत तुम्ही एक ठाम पाठीशी उभे म्हणून असता, एक फॅन म्हणून, एक सेवेकरी म्हणून.
पहिल्यापासूनच मला आवडत असल्यामुळं का नाही, आणि त्यातले त्यात आज एक तर जरांगे पाटलांचा फोटो हे त्याच्यावरती बघून इतका आनंद झाला आहे की काय सांगायचं.
हां
अजून ते एक सहा वाजायची वाट बघतोय, कवा ती मिरवणूक चालू होते, कवा हे एन्जॉय, कवा कॉकटेल आपला एक फिरून येतो या, आणि नंतर राहुल पाटील वगैरे येणार आहेत, ते त्यांचा सत्कारही होणार आहेत.
बर, नक्की अ, नक्की दादा, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. आपण नंतर पण अ, बोलूयाच याबद्दल. चला, शुभेच्छा.
धन्यवाद.